नाही. विनय देशपांडे साहेब अ, यांना, ठाकरे साहेबांना विचारा तुम्ही प्रश्न.
हॅलो हॅलो अ, मी विनया देशपांडे, सी एन एन न्यूज एटीनमधून. मला तुम्हाला विचारायचं आहे, गेले काही दिवस तुम्हाला, उद्धव ठाकरेजी, तुम्हाला गेले काही दिवस सतत भाजपाकडून पाकिस्तानचा उल्लेख केला जातोय, पाकिस्तानला सतत या इलेक्शनमध्ये आणलं जात आहे. थोडक्यात कालही जेव्हा मोदीजी आले तेव्हा म्हटले की अ, पाकिस्तानमधून ट्विट्स होत आहेत राहुल गांधींच्या सपोर्टमध्ये, किंवा तुमच्या रॅलीजमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले जात आहेत आणि अ, पाकिस्तानात जल्लोष होईल. तर सतत हे जे पाकिस्तानबद्दलचं नरेटिव्ह बिल्डअप करायचा प्रयत्न केला जातोय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि दुसरा प्रश्न, आता खरगेजी म्हटले की सेहेचाळीस जागा तुम्हाला मिळतील अठ्ठेचाळीस पैकी. ह्या
थोडं मी थोडं करेक्शन करतो. मी तर म्हणतो अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस मिळतील.
बरं, तुम्ही म्हणताय की अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस मिळतील, पण ह्या निवडणुकीच्या निकालांचा इम्पॅक्ट फक्त राष्ट्रीय लेवलवर नाहीये, maharashtra देशातलं दुसरं मोठं राज्य आहे आणि त्याचा इम्पॅक्ट देशावरही पडतो. मुख्यत्वे maharashtra त इलेक्शन्स आता ह्याच्यानंतर होत आहेत, ह्या रिझल्टचा इम्पॅक्ट maharashtra त कसा होईल? तुमची युती ह्यानंतरही maharashtra चे maharashtra ची निवडणूकही अशीच लढेल का? Thank you.
अं, पहिल्या प्रथम पाकिस्तानच्या प्रश्नाला उत्तर देतो. मनी वसे ते स्वप्नी दिसे, त्याच्यामुळे भाजपच्या मनामध्ये पाकिस्तान आहे. मोदींना सुद्धा अजूनही नवाज शरीफच्या केकची आठवण येतेच, कारण त्या चे- केकची चव काही न्यारीच असावी म्हणून त्यांना सातत्याने पाकिस्तान आठवतो आहे.
आगे समज.
मी काल जे म्हटलं की एखादं मूल भुकेने कळवळून रडायला लागलं तर त्याला भूताच्या गोष्टी सांगून शांत करता येणार नाही, कारण त्याच्या पोटात आग भडकलेली असते. आतापर्यंत मोदी आणि भाजपने हेच केलं की जेव्हा देशाने आक्रोश केला, भूक लागले, नोकरी पाहिजे, रोजगार पाहिजे, सुरक्षा पाहिजे, त्या त्या वेळेला त्यांनी पाकिस्तानची भीती दाखवलेली आहे. आता याच्यामध्ये गेल्या वेळेला पुलवामाचा जो हल्ला झाला होता त्याच्याबद्दल तत्कालीन जम्मू काश्मीरचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी जो एक खुलासा केलाय किंवा यांचं जे भांडं फोडलेलं आहे त्याच्याबद्दल यांच्याकडे उत्तर नाहीये. आणि सत्यपाल मलिकांचा आरोप किंवा त्यांची माहिती ही फार गंभीर आहे. केवळ आणि केवळ निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने तो हल्ला घडवून आणला होता का, असा त्याचा दुसरा अर्थ निघू शकतो. आता पाकिस्तानचा झेंडा हा मी तरी कधी बघितलेला नाही आणि तो भारतीय जनता पक्षाला माहिती असेल म्हणून त्यांना तो दिसला असू शकतो. पण हे कुभांड रचायचं आणि त्याच्यासाठी मी काल एक ती संपत सर यांची कविता एक त्यातल्या चार ओळी ऐकवल्या, ज्याचा अर्थ असा आहे की मूलभूत जे प्रश्न आहेत तिथून भरकटवण्यासाठी हे असे काहीतरी नरेटिव्ह सेट करण्याची त्यांची एक अ, कल्पना असते, पण आता ती चालणार नाहीये. कारण देश म्हणतो की पाकिस्तान मग तुम्ही आतापर्यंत केलं काय? दहा वर्ष त्यांना धडा शिकवणार होता, अजूनही पाकव्याप्त काश्मीर आलेलाच नाहीये. मात्र चीन घुसायला लागलेला आहे. चीन लेह लडाखमध्ये घुसतोय, तिथे सोनम वांगचूक हे उपोषणाला बसलेले, त्यांच्याकडे मोदी नाही गेले ना शहा गेले. अरुणाचलमध्ये चीन घुसलेला आहे. चीनने आपल्या तिथल्या गावांची नावं बदललेली आहेत, तरी देखील हे निर्लज्जपणाने म्हणतायत की नाव बदललं तरी काय झालं. म्हणजे यांना कशातच काही पडलेलं नाहीये, फक्त तोडा फोडा आणि राज्य करा याच्यावरती त्यांचा भर आहे. आणि आपण जो प्रश्न विचारला की पुढची विधानसभा निवडणूक अशीच होईल का, अशी नाही होणार, कारण तेव्हा आमचं सरकार केंद्रात आलेलं असेल, त्याच्यामुळे अधिक ताकदीने आम्ही ती लढ-, लढणार आणि आम्ही ती जिंकणार.
अ, माझा प्रश्न उद्धवजींसाठी आहे. मी संदीप राजगोळकर.
एक मिनिट, एक एक मिनिट. दिनेश मोरे.
मेरा सवाल उद्धव जी आपसे और उसके बाद खड़गे जी आपसे होगा. पहला सवाल ये कि जेपी नड्डा जी ने जो कहा है कि अब हमें आरएसएस की जरूरत नहीं है, अप्रत्यक्ष रूप से कहा, उस पर आपका क्या कहना है? खड़गे साहब, आपसे मेरा सवाल यह है कि कल नरेंद्र मोदी जी ने बाराबंकी की सभा में कहा है कि अगर आपकी सरकार आती है तो आप लोग राम मंदिर पर बुलडोजर चलवा देंगे, उस पर आपका क्या कहना है? Thank you.